नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी पडदिशी ड्रेसला लावायचं बन किंवा आपण हेअर बँडला जे बन लावतो ते अगदी पडदिशी एका दोन शिलाई साईडला दिल्यानंतर कसं इझिली आणि पडदिशी होईल हे बघायचं आहे. तर हे बघा, मी जसं आपल्या साईजमध्ये ज्या साईजमध्ये आपल्याला बनवायचं त्या साईजचा कपडा घ्यायचा आहे आणि मधल्या साईडला फोल्ड करून त्याला शिवून घेऊन पुन्हा हे सरळ अशा पद्धतीने सरळ हे करायचं आहे, जेणेकरून ते बनच्या आकारामध्ये होऊन जाईल. आणि तर काय करायचं पुन्हा त्याला आपल्याला जो काही कॉन्ट्रास्ट कलर घ्यायचा आहे किंवा जो कलर आहे त्या कलरचं जरी घ्यायचा असेल तरी बारीक कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये वरती गोल गुंडवून त्याला शिवून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने अगदी इझिली आणि अगदी पडदेशी असे बँड तयार होतात, बन तयार होतात. आणि हे आपण लहान बेबीच्या फ्रॉकला किंवा हेअरबँडला वगैरे लावू शकतो आणि दिसायलाही खूप छान आणि असे सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.